टाळ्यांच्या गजरामध्ये आपण त्यांचं स्वागत करू स्वागत करूया.
चालत नाही, माझं चालत नाही, असं होतं. दोघाचं चालत नाही.
मी मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी स्थानापन्न व्हावं. आपल्या इंदापूर शहरामध्ये कोविडच्या कालावधीमध्ये खरोखर समाजाची सेवा करणं ज्यावेळेस गरजेचं होतं
हा
त्यावेळेस नायकुडे सरांची टीम
कमी म्हणते नेटवर्क.
आई सुद्धा मुलाला घरात घेत नव्हती.
हमीद भाईचा आणू का मोबाईल?
शेजारी पाजारी तर लांबच राहिले, परंतु ज्यांनी इंदापूर शहराची खरी सेवा केली ते नायकुडे सर.
त्यांचं जोडतोय की माझं. हा
कोरोनाच्या कालावधीमध्ये ज्यांनी खरोखर काम केलं आणि रुग्णांची सेवा केली, कुठलाही भेदभाव न करता, मला कोणतीही भीती न बाळगता मनामध्ये ज्यांनी काम केलं ते आमचे समाजभूषण नायकुडे सर यांनाही विनंती करतो की त्यांनी स्टेजवरती येऊन स्थानापन्न व्हावं. नायकुडे सरांना नम्र विनंती आहे की आपण स्टेजवरती येऊन स्थानापन्न व्हावं. तसेच अविनाशजी कोथमिरे, संचालक इंदापूर अर्बन बँक यांनीही स्टेजवरती येऊन स्थानापन्न व्हावं. आमचे मित्र, आमचे मार्गदर्शक गटनेते कैलासजी कदम सर यांनाही विनंती आहे की आपणही इकडं स्टेजवरती यायचंय. तसेच आमचे मी विनंती करतो की आपणही क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या आणि ज्यांनी हे चळवळ म्हणजेच जीवन समजून या इंदापुराला हरित इंदापूर बनवण्याचा ज्यांनी संकल्प केला ते आमच्या सायरा भाभी आतार, वृक्ष संजीवनी परिवाराच्या सायरा भाभी आतार यांना विनंती आहे की आपण स्टेजवरती यायचंय. सायरा भाभी आतार. तसेच रेश्मा शेख यांनाही विनंती आहे की आपण
नऊ नऊ त्रेसष्ट.
इकडे स्टेजवरती येऊन स्थानापन्न व्हायचंय. आपल्याला कार्यक्रमाची सुरुवात करायची आहे. रघुनाथ खरवडेजी, विनंती आहे आपल्याला की आपण इकडं स्टेजवरती या. रघुनाथजी. तसेच आमच्या वर्षाताई ननवरे आणि वर्षाताई शेटे मॅडम आपणाला विनंती आहे की आपण इकडे स्टेजवरती यायचंय. ननवरे मॅडम.
तसेच आमच्या ज्येष्ठ मार्गदर्शिका दानी मॅडम, विनंती आहे आपल्याला की आपण स्टेजवरती येऊन स्थानापन्न व्हावं. दानी मॅडम.
आदरणीय माधवीताई सोननीस यांना विनंती करण्यात येत आहे की त्यांनाही व्यासपीठावरती यावं. आदरणीय दाने मॅडम यांना विनंती करण्यात येत आहे की व्यासपीठावरती यावं. या ठिकाणी आपण इतक्या बहुसंख्येनं उपस्थित राहिला त्याबद्दल आपणा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करण्यात येत आहे. कैलासजी कदम, अविनाशजी कोथमिरे, हनुमंतराव कांबळे शहर राष्ट्रवादी Congress चे अध्यक्ष, शहर राष्ट्र सेवा दलाचे अध्यक्ष यांनी वरती यावं. पुण्यावरून उपस्थित राहिलेले राज्य सेवा दल मंडळ सदस्य माननीय तुकारामजी डोईफोडे यांना विनंती आहे की त्यांनी व्यासपीठावरती यावं.
हा, वर्षाताई नागणे मॅडम. येरवाडकर सर, विनंती आहे आपणाला की आपण जरा.
स्वतंत्र संघर्ष अकॅडमी ग्रुप आपल्या सर्व पाहुण्यांचं या स्वागत गीतातून अमोल अशा प्रकारचं स्वागत करीत आहे. हे स्वागत गीत सादर करण्यात येत आहे स्वतंत्र संघर्ष अकॅडमी ग्रुपच्या गौरी वांगे. स्वागत गीत.
टायटल नंतर
स्वागतं स्वागतं मान्यवर हो स्वागतम् आगतं स्वागतं मान्यवर हो स्वागतम्. हर्षभराने सप्तसुराने करतो हे नमन, हर्षभराने सुराने करतो हे नमन. आगतम स्वागतम मान्यवर हो स्वागतम. आगतम स्वागतम मान्यवर हो स्वागतम.
येत नाही का? ह्याचं चिन्ह येत नाही. पुढेचं चिन्ह येत नाही.
पाहुणे आम्हाला भले अमृतमय भाग्य उजळले थोर पाहुणे.
युट्यूबला येते का? नाही.
आम्हा.